तर शेतकरी राजा आणि बैलगाडा प्रेमी यांच्यासाठी आहे खुश खबर, खुश खबर, खुश खबर. स्वर्गीय संजय उर्फ पांडू राजाराम पंदेरे युवा कला क्रीडा मंडळ मोर्डे गवळीवाडी तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी आयोजित भव्य अशी चिखल नांगरणी महोत्सव स्पर्धा आहे. तर कधी आहे? तर मित्रांनो, ही स्पर्धा होणार आहे 31 ऑगस्ट 2025 रोजी. आणि ठिकाण ठिकाण तुम्हाला सांगतो, राघोबाचा माळ, मोर्डे गवळीवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. हे तिसरं वर्ष आहे. 2 वर्ष यशस्वीरित्या पार करून तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण केलं जात आहे. एक भव्य असं राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धा आयोजित केली गेलेली आहे. तीन गटामध्ये ही स्पर्धा होणार आहे. गावठीमध्ये अ, गावठी अ, गावठी ब, त्याचप्रमाणे घाटी गट अशा तीन गटामध्ये होणार आहे ही स्पर्धा. तर स्पर्धेची नोंदणी करण्याची शेवटची तारीख सांगतो तुम्हाला, 28 ऑगस्ट 2025 9 वाजेपर्यंत. संपर्क करायचा आहे तो बंटी पंधेरे, महेश पंधेरे, हर्षद पंधेरे आणि रामचंद्र पंधेरे या सगळ्यांचे नंबर या ठिकाणी तुम्हाला दिले जातील. त्यांच्याशी तुम्ही संपर्क करायचा आहे. प्रथम पारितोषिक आहे ते आहे रोख रक्कम, रोख रुपये. प्रथम पारितोषिक आहे रोख रुपये 11,000 व ढाळ. द्वितीय पारितोषिक आहे, द्वितीय क्रमांकासाठी पारितोषिक आहे ते रोख रुपये 9,000 व ढाळ. तृतीय क्रमांकासाठी आहे ते रोख रुपये 7,000 व ढाळ. त्याचप्रमाणे प्रथमच या तीन गटामधून जे प्रथम क्रमांक मिळून येतील, विजेते असतील, त्यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये भिडत होईल आणि त्याच्यामध्ये जो विजेता होईल, मोर्डे गवळीवाडी चिखल नांगरणी स्पर्धा महोत्सवाचा जो मानकरी होईल या मैदानाचा, तर त्याला पुन्हा एकदा रोख रुपये 5,000 व मानाची गदा. तर या स्पर्धेमध्ये तुम्हाला जर भाग घ्यायचा असेल तर प्रवेश फी आहे फक्त आणि फक्त 700 रुपये. आणि तुमचे जर बैल जोडी असेल तर आजच त्या ठिकाणी नोंदणी करा आणि तुम्ही बैलगाडा प्रेमी असाल तर नक्की या ठिकाणी मैदानाला भेट द्यायला विसरू नका. तर भेटू 31 तारखेला, 31 ऑगस्ट 2025 रोजी.